सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्याची सुरुवात झालेली आहे, आषाढी वारी सुद्धा निघालेली आहे आणि आषाढी एकादशी म्हणजे ज्याला देवशयनी एकादशी म्हणतो ती एकादशी सहा तारखेला आहे. ह्या दिवशी अगदी बहुतेक सर्वच महिला आणि सर्वच पुरुष एकादशीचा उपवास उपवास करत असतात. असं म्हटलं जातं की वर्षातल्या ज्या एकादशी असतात त्या एकादशी एकही केला नाही, व्रत एकही केला नाही आणि जर का आषाढी एकादशी एक जरी केली तरी पूर्ण वर्षाच्या एकादशीचं फळ हे आपल्याला एका एकादशीच्या व्रताने मिळत असतं. त्यामुळे देवशयनी एकादशी ही आवर्जून लोक सर्व लोक करत असतात. तर ह्या देवशयनी शयनी एकादशीच्या दिवशी अशा सुद्धा महिला असतात ज्यांना उपवास करायची खूप इच्छा असते, व्रत करायची इच्छा असते, परंतु त्या महिला किंवा ते पुरुष उपवास करू शकत नाही. का? कारण काहीतरी कारणास्तव, अगदी शारीरिक असू द्या किंवा इतर काही. तर अशा लोकांसाठी आज मी व्हिडिओ घेऊन आले. व्हिडिओ अतिशय सुंदर आहे, कुठेही स्किप न करता ऐका आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. हिंदू धर्मात जसं व्रताला, पूजेला जसं महत्त्व आहे तसंच दानाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. दान केल्याने आपल्या जीवनात ज्या काही वाईट गोष्टी घडत असतात, जे काही वाईट संकट आपल्यावर आलेले असतात, दान केल्याने बऱ्याचशा गोष्टी अगदी खूप प्रमाणात त्याचं त्याचा जो त्रास होतो तो खूप प्रमाणात कमी होत असतो. आपला जन्म झालेला आहे, ह्या जन्मात आपल्याला प्रत्येक असं म्हटलं जातं की मानव देह म्हणजे मानवाचा जो जन्म आहे हा सर्व भोग भोगण्यासाठी झालेला आहे. जसा रात्रीचा दिवस होतो, दिवसाची रात्र होते, तसंच आपल्या जीवनात सुख आणि दुःख हे एकापाठून एक येत असतात आणि हे जर का आले नाही तर आपल्या जीवनाला काहीच महत्त्व उरणार नाही. परंतु ब काही लोकांकडे अतिशय जास्तीत जास्त दुःख त्यांच्या वाट्याला येत असतो. अशा लोकांवर कधीकधी आपले जे पितृदेव आहेत, हे पितृ आपले जे पितृ गेलेले आहेत हे नाराज झालेले असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना त्याचा त्रास होत असतो. तर अशाने काय होईल की आपण ज्या वस्तू दान करतो त्या दान केल्याने आपल्याला त्या गोष्टीचा, त्या एखाद्या संकटाचा त्रास किंवा एखाद्याचा खूप मोठा काही ना काहीतरी मोठ्यातल्या मोठे संकट येत असतील ते संकटांना तोंड देण्याचा जी बळ आहे, तोंड देण्याची जी शक्ती आहे ती वाढणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे सांगताय का? आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीहरी विष्णूंचाच हा अवतार आहे पांडुरंगांचा. तर त्या दिवशी देवशयनी एकादशीच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाची जी पण कुठली वस्तू आहे, म्हणजे केळे म्हणा किंवा मिठाई म्हणा किंवा पिवळ्या रंगाची कुठलीही वस्तू खाण्याची, किंवा तुम्ही त्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र दान करू शकता. पण हे दान करत असताना तुम्हाला जे दान ज्यांना दान आपण देऊ आणि त्यांनी त्या वस्तू वापरल्या अशाच लोकांना दान द्या, नाहीतर अगदी खात्यापित्या घरच्या लोकांना तुम्ही दान देऊन येतील तर ते लोक त्या वस्तू कधीही वापरणार नाही आणि त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. ज्यांना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये खूप सारे संकट येत असतात, खूप सारे काही ना काहीतरी मार्गात कोणी ना कोणीतरी येत असतं, काही ना काहीतरी संकट येत असतं, तर अशा लोकांनी ह्या एकादशीच्या दिवशी गूळ आणि हरभरे दान करायचे असतात. त्याचबरोबर काही काही अगदी थोडेसे वीस एकवीस रुपये किंवा एकावन्न रुपये दक्षिणा स्वरूपात हे पैसेसुद्धा त्या दिवशी दान करू शकता. जर का तुमच्या आजूबाजूला कोणी गरीब व्यक्ती नसेल किंवा तुमच्या पाहण्यात गरीब वस व्यक्ती नसेल तर तुम्ही बघा कुठे कुठे वृद्धाश्रम किंवा लहान मुलांचे आश्रम असं काही ना काहीतरी असतं, अशा संस्थांना जाऊन भेटा आणि तिथे काही प्रमाणात कुठल्या वस्तू वस्तूंची त्यांना गरज आहे अशा वस्तूसुद्धा तुम्ही त्या दिवशी दान करू शकता. शेवट काय, दान हे सत्पात्री गेलं पाहिजे. परंतु दान, धर्म आणि पुण्य कमवत असताना जर का तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा होत नसेल तर केलेलं दान, धर्म आणि पुण्य सर्व काही व्यर्थ आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.